जगात अशी अनेक ठिकाणं आहेत जिथे दरवर्षी हजारो लोक भेट द्यायला जातात. देशात परदेशात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा लोक फिरायला जातात. मात्र जेव्हा आपण नवीन नवीन ठिकाणी जातो तेव्हा काही विशिष्ट ठिकाणांचे काही नियम असतात आणि काही नियम इतके कडक असतात की ते आपल्याला पटले नाही पटले तरी पाळावेच लागतात. या नियमांमध्ये असाही एक नियम आहे की तेथे महिलांच्या प्रवेशावर पूर्णपणे बंदी आहे. यामध्ये मंदिरांचा प्रामुख्याने समावेश आहे. यामागे काही कारणं नक्कीच आहेत. आता ही कोणती ठिकाणं आहेत जिथे महिलांना प्रवेश नाही, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. आज महिला प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने वावरताना दिसत आहेत. जागतिक पातळीवरही महिलांचा आदर केला जातो. विविध क्षेत्रात महिलांनी विशेष प्रगती केली आहे. पण आजही जगात अशी अनेक ठिकाणं आहेत जिथे महिलांना जाण्यास मनाई आहे. महिलांना इच्छा असूनही तेथे जाता येत नाही. येथे महिलांच्या प्रवेशावर बंदी आहे. भारतातही अशी काही ठिकाणं आहेत. यामध्ये प्रामुख्याने येणारं मंदिर म्हणजे केरळमधील सबरीमाला मंदिर. भगवान अय्यप्पा यांना समर्पित या मंदिरात विशिष्ट वयोगटातील महिलांना प्रवेश नाकारला जात होता. त्यानंतर महिलांना प्रवेश मिळण्यासाठी मोठी न्यायालयीन लढाई लढली गेली. सर्वोच्च न्यायालयाने समानतेच्या अधिकारांतर्गत महिलांना प्रवेश देण्यात यावा असा आदेश दिला. मात्र आजही दहा ते पन्नास या वयोगटातील महिलांना या मंदिरात प्रवेश दिला जात नाही. याचं मुख्य कारण म्हणजे मंदिरातील देवता ब्रह्मचारी आहे. एकदा एका पस्तीस वर्षीय महिलेने या मंदिरात प्रवेश केला होता. मात्र त्यानंतर तेथील पुजाऱ्याने हे मंदिर संपूर्ण शुद्ध केले होते. या विषयावर अनेक वादविवादही झाले, पण आजही या मंदिरात महिलांना प्रवेश नाकारला जातो. खरं तर वर्षभरात केवळ चौदा जानेवारी आणि पंधरा नोव्हेंबर या दोन दिवशी मंदिर भाविकांसाठी खुले होते. हे मंदिर शबरीमाला पर्वतावर असून या मंदिरात भक्त अनेक नियम पाळून एक्केचाळीस दिवस उपवास करतात आणि अनवाणी पायांनी शिखरावर चढून जातात. यामध्ये दुसऱ्या स्थानावर येणारं ठिकाण म्हणजे रणकपूर जैन मंदिर. तसं पाहिलं तर या मंदिरात महिलांना पूर्णपणे प्रवेशबंदी केलेली नाही, परंतु अनेक नियमांचे पालन केल्यावर महिलांना इथे प्रवेश मिळतो. या मंदिरात जाण्याचे सर्व नियम रणकपूरमधील जैन मंदिराच्या बाहेरील फलकावर लिहिलेले असतात. त्याचे पालन केल्यानंतरच महिलांना मंदिरात जाता येते. या नियमांमध्ये महिलांनी आत जाण्यासाठी कोणते कपडे घालावे, कोणतीही महिला किंवा मुलगी विदेशी कपडे आणि मेकअप करून प्रवेश करू शकत नाही, मासिक पाळी आलेल्या महिलांना मंदिरात जाण्यास मनाई आदी अनेक नियम सामील आहेत. या नियमांचं पालन केल्यानंतरच महिलांना या मंदिरात प्रवेश दिला जातो. राजस्थानातील पुष्कर हे अतिशय प्रसिद्ध ठिकाण आहे. याच पुष्करमध्ये असं एक मंदिर आहे जिथे महिलांना प्रवेश बंदी आहे. पुष्कर शहरातील कार्तिकेय मंदिरामध्ये महिलांना प्रवेशासाठी परवानगी नाही. हे मंदिर भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. या मंदिरात भगवान कार्तिकेय यांचं ब्रह्मचारी रूप दाखवण्यात आलंय. या ठिकाणी कार्तिकेयांचे ब्रह्मचारी स्वरूपात पूजन होत असल्यामुळे महिलांना प्रवेश नाकारण्यात येतो. एका दंतकथेनुसार मंदिरात प्रवेश करणाऱ्या स्त्रियांना आशीर्वाद देण्याऐवजी देवाने शाप दिला होता.
कारण इथे अप्सरांनी तपश्चर्या करणाऱ्या कार्तिकेयाचे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला. देवाच्या या कथित आक्रमकतेचं स्वरूप म्हणून इथे स्त्रियांना निर्बंध घालण्यात आले. या मंदिरात चुकून कोणत्या महिलेनं प्रवेश केल्यास त्या महिलेला भगवान कार्तिकेय यांचा शाप लागतो असं सांगितलं जातं. या भीतीपोटी एकही महिला या मंदिरात जात नाही. याशिवाय मध्य प्रदेशातील गुना येथे एक प्राचीन जैन मंदिर आहे. या मंदिराचे मूळ नाव श्री शांतीनाथ दिगंबर जैन अतिशय क्षेत्र असं आहे. हे मंदिर इसवी सन बाराशे छत्तीस मध्ये बांधण्यात आलं होतं. या मंदिरात लाल दगडांचा वापर करून जैन धर्मातील तीर्थंकारांच्या अनेक मूर्त्या घडवलेल्या पाहायला मिळतात. हे जैन मंदिर मुख्यत्वे करून भगवान शांतीनाथ यांना समर्पित आहे. या मंदिरात उपासना आणि नामस्मरण करण्यासाठी महिलांना विशेष ड्रेस कोड देण्यात आलाय. नेमून दिलेल्या पेहरावाशिवाय येथे महिलांना प्रवेश दिला जात नाही. त्याचबरोबर देशातील सर्वात श्रीमंत मंदिरांच्या यादीत अगदी आघाडीवर असणाऱ्या केरळमधील पद्मनाभ स्वामी मंदिराचा देखील समावेश आहे. या मंदिराची रहस्य अद्भुत आणि अचंबित करणारी आहेत. भगवान श्रीकृष्णांना समर्पित असलेल्या या मंदिरात दर्शनासाठी जगाच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात. केरळमधील याच ठिकाणी श्री विष्णूंची मूर्ती सापडली होती असं सांगितलं जातं. या मंदिरात महिला श्री विष्णूचे पूजन करू शकतात. मात्र मंदिरातील ठराविक भागात महिलांना आजही प्रवेश नाकारला जातो. महिलांना विशिष्ट वेश परिधान केल्यानंतरच या मंदिरात प्रवेश दिला जातो. केवळ महिलांना नाही तर पुरुष भाविकांनाही येथे ड्रेस कोड आहे. याशिवाय जागतिक स्तरावर अशी काही ठिकाणं आहेत जिथे महिलांना प्रवेश बंदी आहे. यात अमेरिकेत बर्निंग ट्री कंट्री नावाचा एक अनोखा गोल्फ क्लब आहे. या गोल्फ क्लबमध्ये फक्त पुरुषांनाच येण्याची परवानगी आहे. हा क्लब खूप प्रसिद्ध असल्याने येथे राष्ट्राध्यक्षांपासून न्यायाधीशांपर्यंत दिग्गज गोल्फ खेळण्यासाठी येत असल्याने महिलांच्या प्रवेशावर बंदी घालण्यात आली आहे. असंच एक ठिकाण म्हणजे इराणी Sports स्टेडियम. इथे महिलांना इच्छा असूनही जाता येत नाही. इराणमध्ये महिलांना Sports स्टेडियममध्ये जाण्यास बंदी आहे. एकोणीसशे एकोणऐंशीच्या क्रांतीनंतर महिलांच्या प्रवेशावर बंदी घालण्यात आली. स्त्रियांना पुरुष शॉट्स खेळताना पाहतील आणि हे योग्य नाही असा तत्कालीन इराण सरकारचा समज होता. अनेक वेळा पुरुष खेळादरम्यान असभ्य भाषाही वापरतात. जर महिला तिथे उपस्थित असतील तर अशी भाषा वापरणं योग्य ठरणार नाही असाही इराण सरकारचा समज होता. त्यामुळे स्टेडियममध्ये महिलांना प्रवेश नाही. ग्रीसचा माउंट इथोस हे खूप सुंदर ठिकाण आहे. उत्तर ग्रीसमधील हा पर्वत आणि द्वीपकल्प सुमारे दोन हजार भिक्षुकांसाठी बांधण्यात आलेला एक मठ आहे. या ठिकाणी हजार वर्षांपूर्वी येथे महिलांच्या प्रवेशावर पूर्णपणे बंदी होती. येथे महिलांना तर प्रवेश नाही, याशिवाय कोणत्याही मादा प्राण्यालाही प्रवेश बंदी आहे. माउंट इथोस हे ऑर्थोडॉक्स ख्रिश्चन भिक्षूंचे हजार वर्षांहून जुनं धार्मिक केंद्र आहे. हे युरोपमधील एकमेव युनेस्को जागतिक वारसा स्थळांपैकी एक असून सांस्कृतिक आणि नैसर्गिक दोन्ही कारणांसाठी ओळखलं जातं. इथे याआधी एकदा महिलांनी विरोध करून द्वीपकल्पात प्रवेश केला होता. मात्र ते पाहून तेथील स्थानिक भिक्षूंनी या कृत्याबद्दल रोष व्यक्त केला होता. या भिक्षूंची मान्यता आहे की महिलांच्या उपस्थितीमुळे समाजाची सामाजिक जीवनशैली बदलते आणि त्यांचा आध्यात्मिक ज्ञानाचा मार्ग मंदावतो, म्हणून या ठिकाणी महिलांना प्रवेश देण्यास मनाई करण्यात आली. इथे दरवर्षी फक्त शंभर रूढीवादी आणि शंभर गैर रूढीवादी पुरुषांना प्रवेश दिला जातो. जपानमधील माउंट ओमिनमध्ये यामाबुशी भिक्षू राहतात. या ठिकाणी महिलांच्या येण्यावरही बंदी आहे. जपानमध्ये असणारं आणखी एक ठिकाण म्हणजे ओकिनोशिमा बेट. हे सुंदर बेट आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसामध्येही त्याचा समावेश करण्यात आलाय. परंतु येथे राहणाऱ्या शिंटो परंपरेतील भिक्षूंनी या ठिकाणी महिलांच्या प्रवेशावर बंदी घातली आहे. त्यामुळे महिला येथे जाऊ शकत नाहीत. शिंटो परंपरा ही बौद्ध धर्म, कन्फ्युशियनवाद, ताओवाद आणि चीन यांची मिळून तयार झाली आहे. यामध्ये ब्रह्मचर्याचं पालन केलं जातं. त्यामुळे संपूर्ण बेटावर महिलांच्या प्रवेशावर कडक बंदी घातली आहे. या बेटावर मुनाकाता तैशा ओकिनोशिमा मंदिर आहे, जिथे समुद्राच्या देवीची पूजा केली जाते. या बेटावर प्राचीन काळापासून चालत आलेले धार्मिक निर्बंध आजही लागू आहेत. त्यात महिलांच्या येण्यावरही बंदी आहे. धर्म, आस्था या सगळ्या गोष्टींचा आदर आहे. आजच्या आधुनिक युगात सुद्धा असे नियम आहेत. हे सत्य आहे, पण हेही सत्य आहे की स्त्रीशिवाय या पृथ्वीवर मानवी अस्तित्वच नाही. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.